पण भारत पाकिस्तानमध्ये जो तणाव वाढलेला आहे, या तणावाच्या स्थितीमध्ये क्षणाक्षणाला खूप मोठे अपडेट येत आहेत आणि त्यामुळं आपण सातत्यानं आपल्या या चॅनलवरनं सगळ्या घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आत्ता जे ताजं अपडेट आहे ते भारतातल्या जम्मूमधल्या हल्ल्यांसंदर्भातलं आहे. जम्मू शहरावरती गेल्या तासाभरापूर्वी अचानकपणे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाकिस्तानकडून मिसाईल हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला आहे. याच्या संदर्भात सोर्सेसच्या माध्यमातून सुद्धा माहिती जी आहे ती सरकारच्या वतीनं देण्यात येते आणि हे सगळे हल्ले जे आहेत याच्यामध्ये आत्तापर्यंत जे जे काही मिसाईल पाकिस्ताननं डागण्याचा प्रयत्न केलेला होता ते इंटरसेप्ट करण्यामध्ये भारतीय डिफेन्स सिस्टीमला यश आलेलं आहे. पण रात्र ही जी आहे ती अशा पद्धतीनं वैऱ्याची बनलेली आहे आणि मी जसं म्हटलं की ऑपरेशन सिंदूर हे इतक्यात संपणारं नाही आहे. ऑपरेशन सिंदूर हे सुरू आहे आणि त्याला पूर्णविराम तेव्हाच मिळेल जेव्हा पाकिस्तानकडून ही अशा पद्धतीच्या कारवाया ज्या आहेत त्या थांबतील. अगदी तासाभरापूर्वीचं जे अपडेट आहे त्याच्यानुसार जम्मूमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अचानकपणे हल्ले जे आहेत ते सुरू झालेले होते. जम्मूच्या आकाशामध्ये पाकिस्तानच्या या मिसाईलची हालचाल जी आहे ती दिसू लागलेली होती आणि बऱ्याच सोशल मीडिया अकाउंटवरून सुद्धा या संदर्भातली माहिती जी आहे ती दिली जात होती. त्याच्या संदर्भातले व्हिडिओ जे आहेत ते सुद्धा शेअर केले जात होते आणि कशा पद्धतीची ही दृश्य आहेत, जरी आत्ता आपल्याकडं स्क्रीन उपलब्ध नसली तरी त्याची थोडक्यात तुम्हाला कल्पना यावी म्हणून मी काही छोटे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला या मोबाईलवरती दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे एक अकाउंट आहे दीपिका नाथ यांचं, त्या स्वतः जम्मू काश्मीरमधल्या आहेत आणि त्यांनी सांगितलेलं होतं की मिसाईल्स जे आहेत ते जम्मूवरती कशा पद्धतीनं फायर केले जात आहेत आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये यावेळी ही संख्या जी आहे ती दिसत होती. एक तुम्हाला कल्पना येईल की अशा पद्धतीनं हे मिसाईल जे आहेत ते सगळीकडं टार्गेट केले जात होते. हे केवळ एक अकाउंट नाहीये, बऱ्याच अकाउंटवरनं ही माहिती जी आहे ती दिली जात होती. गेल्या जवळपास तासाभरापासून जम्मूमधल्या बऱ्याच ठिकाणांना टार्गेट करण्याचा प्रयत्न जो आहे तो पाकिस्तानकडून केला जात होता. सुरुवातीला असंही म्हटलं जात होतं की जम्मू विमानतळ जे आहे ते पाकिस्तानचं कदाचित टार्गेट आहे. केवळ जम्मूच नव्हे तर नंतर अमृतसरमध्ये सुद्धा ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. जम्मू त्याच्यानंतर राजस्थानपर्यंतच्या ज्या बॉर्डर्स आहेत तिथं सुद्धा पाकिस्तानकडून ही आगळीक जी आहे ते करण्याचा प्रयत्न होतो आहे. असे हल्ले जे आहेत ते केले जात आहेत.
या संपूर्ण हल्ल्यामधून हेच दिसतं आहे की या वेळचा जो तणाव आहे तो केवळ सीमेपुरता राहिलेला नाहीये. याच्या आधी म्हणजे दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणीसला केवळ सीमेपुरता हा तणाव मर्यादित राहिलेला होता. आता मात्र जर थेट जम्मूसारखं शहर टार्गेट केलं जात असेल तर याचा अर्थ हे एक प्रकारे युद्धजन्य परिस्थिती आहे आणि त्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये आता ही परिस्थिती आणखीन काही काळ राहू शकते, त्याला आपल्याला नीट हाताळावं लागेल हे याच्यातनं दिसतं आहे. जी आत्ता माहिती कळते त्याच्यानुसार सोर्सेसच्या माध्यमातूनच ही माहिती आहे, पण अधिकृत माहिती आहे, कारण माहितीचे जे प्रकार असतात अनेकदा आता या हल्ल्यासंदर्भात अधिकृत माहिती भारत सरकारला द्यायला थोडासा वेळ लागेल, कदाचित उद्या सकाळपर्यंत आपल्याला या संदर्भातली सगळी माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपण हे लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू केले, काही प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया येत आहेत की साऊंड जो आहे तो अजूनही कमी येतोय. तुम्हाला आत्ता व्यवस्थित ऐकू येतोय का एकदा चेक करा. जर आवाज व्यवस्थित असेल तर आपण कंटिन्यू करूयात. काही लोकांना ज्यांना जर आवाज किमान ऑडिओबल असेल तर त्यांनी प्लीज कमेंट करा, म्हणजे मला पुढचं लाईव्ह जे आहे ते आपण नीट थोडंसं कंटिन्यू करू. जी भारत सरकारच्या वतीनं आत्ता अधिकृत माहिती देता येते दे दिली जाते त्याच्यानुसार म्हणजे पूर्ण माहिती यायला कदाचित अजून थोडासा वेळ लागेल, पण डिफेन्स सोर्सेसच्या हवाल्यानं जी माहिती येते त्याच्यानुसार आठ मिसाईल जे आहेत ते पाकिस्ताननं फायर करण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यामध्ये सांबा, त्याच्यानंतर आरएसपुरा, अर्निया, सतवारी या ठिकाणी हे मिसाईल टार्गेट करण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आलेला होता. हे सगळे मिसाईल जे आहेत ते आपल्या एअर डिफेन्स युनिटनं इंटरसेप्ट केले आहेत किंवा ब्लॉक केलेले आहेत. आणि आत्ताचं या क्षणाचं सगळ्यात मोठं अपडेट किंवा भारताची जर स्ट्रॅटेजी म्हणायची झाली तर ही आहे की डिफेन्स सोर्सेसच्याच हवाल्यानं हे सांगितलं जातं आहे की ज्या पद्धतीनं पाकिस्तानी लष्करानं हे हल्ले सुरू केलेले आहेत ते एक्झॅक्टली हमासच्या स्टाईलचे हल्ले आहेत. ज्या पद्धतीनं पॅलेस्टाईनच्यासाठी हमास ही अतिरेकी संघटना इस्रायलवरती हल्ले करत असते, ज्याच्यामध्ये मल्टिपल चीप रॉकेट्स फायर केले जातात, तशाच पद्धतीची ही कार्यपद्धती आहे. पाक आर्मी हे एका अतिरेकी संघटनेप्रमाणे वर्तन करत आहे. हमाससारख्याच स्टाईलनं हे हल्ले होत आहेत, अशा पद्धतीनं एक प्राथमिक आकलन जे आहे ते या स्थितीचं केलं जात आहे. आत्ता जी आपल्याला ताजी परिस्थिती कळ कळते त्याच्यानुसार जम्मूमध्ये एअरपोर्ट टार्गेट करण्याचा प्रयत्न जो आहे तो दिसतो आहे, पण तुर्तास तरी कुठलंही नुकसान जे आहे ते झालेलं नाहीये. जी माहिती आत्तापर्यंत कळते त्याच्यानुसार पाकिस्तानचे आत्तापर्यंत फायर केलेले सगळे ड्रोन किंवा मिसाईल जे आहेत ते इंटरसेप्ट करण्यामध्ये भारतीय हवाई दलाला यश आलेलं आहे. आणि सोबतच आत्ता जी माहिती काही न्यूज चॅनल्सवरनं येते त्याच्यानुसार तीन पाकिस्तानचे जे फायटर जेट आहेत ते सुद्धा पाडण्यामध्ये भारताला यश आलेलं आहे. त्यामुळं आज जे आपण पाहिलं होतं की गेल्या चोवीस तासामध्ये हे एका पाठोपाठ एक उत्तर प्रत्युत्तर अशी मालिका जी आहे ती भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू आहे आणि आता थेट जम्मूसारखं शहर जे आहे ते पाकिस्तानच्या निशाण्यावरती आहे. लक्षात घ्या की जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये जम्मू हा हिंदू बहुल भाग आहे, म्हणजे श्रीनगर हे व्हॅली आहे, खोऱ्यामध्ये येतं आणि मुस्लिम बहुल भाग आहे श्रीनगर हा बहुतांश, पण जम्मू हा हिंदू बहुल आहे आणि अशावेळी जम्मू टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. जम्मूसोबतच अमृतसर अमृतसर आणि इतर ठिकाणी सुद्धा ब्लॅकआउट जे आहेत ते करण्यात आलेले आहेत. आत्ता या क्षणाला तरी कुठलंही नुकसान जे आहे ते याच्यामध्ये झालेलं नाही आहे. कुठलंही आपलं आर्मीचं जे स्थळ आहे त्याला हानी पोहोचलेली नाही आहे, कारण आपली जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे एस फोर हंड्रेड त्या माध्यमातनं हे पाकिस्तानचे जे ड्रोन अटॅक्स आहेत किंवा मिसाईल अटॅक आहेत ते इंटरसेप्ट करण्यामध्ये आपल्याला तुर्तास तरी यश आलेलं आहे. पण ज्या अर्थी आता शहरांना टार्गेट केलं जातं आहे याचा अर्थ हे एक प्रकारे युद्ध छेडलं गेलेलं आहे भारत आणि पाकिस्तानमध्ये. पाकिस्तानचं हे ॲक्ट ऑफ वॉर म्हणावं लागेल, त्यांना एक प्रकारे युद्धाची खुमखुमी किती आहे हे या घटनेतनं दिसतं आहे की जर जम्मूसारखं शहर ते टार्गेट करत असतील तर. आत्तापर्यंत डिफेन्स सोर्सेसची जी माहिती आहे त्याच्यानुसार आठ मिसाईल जे आहेत ते पाकिस्ताननं या सटवारी, सांबा, आरेसपुरा आणि अर्नियाच्या दिशेनं डागलेले होते आणि हे सगळे मिसाईल जे आहेत ते आपल्या एअर डिफेन्स युनिटनं ब्लॉक केलेले आहेत किंवा इंटरसेप्ट केलेले आहेत. त्यामुळं ही या क्षणाची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट जी आहे ती म्हणावी लागेल, कारण काय नेमकं घडतं आहे या सगळ्या सीमांवरती. आपल्याकडं जेव्हा ऑपरेशन सिंदूर लॉन्च करण्यात आलं तेव्हाच खरं तर दोन तीन दिवसांसाठी हे सगळे एअरपोर्ट जे आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत आणि पाकिस्तानचं हे उत्तर येणार याची एक कुठंतरी आपल्याला पण कल्पना होती, त्याचमुळं या हल्ल्यांची तयारीसुद्धा भारतानं तशाच पद्धतीने केलेली होती. आत्ता या क्षणाला एक महत्त्वाची अपडेट ही पण आहे की भारताचे जे परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर यांनी अमेरिकेच्या परराष्ट्र सचिवांशी बातचीत केलेली आहे. त्यांना पाकिस्तानकडून ज्या काही कारवाई आत्ता होत आहेत त्याची कल्पना दिलेली आहे. दुसरीकडं राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल हे पंतप्रधान मोदींच्या भेटीला पोहोचलेले आहेत. आजच दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक झालेली होती, ज्याच्यामध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी हे स्पष्ट केलेलं होतं की ऑपरेशन सिंदूर हे अजूनही पूर्णपणे संपलेलं नाही आहे, ते अजूनही चालू आहे. आणि हे मिसाईल हल्ले जे आहेत म्हणजे प्रत्यक्ष बॉर्डर क्रॉस न करता एकमेकांच्या लष्करी स्थळांना टार्गेट करण्याचा हा प्रयत्न आहे आणि तो पाकिस्तानकडून आत्ताच्या क्षणाला सुरू आहे.
एच क्यू नाईन ही चिनी बनावटीची दीर्घ पल्ल्याची जमिनीवरनं हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली आहे, ती पाकिस्तान सध्या वापरत आहे. पाकिस्ताननं ही चीनकडून विकत घेतलेली होती आणि ही जी प्रणाली आहे क्षेपणास्त्रांची ती रशियाच्या एस थ्री हंड्रेड आणि अमेरिकेच्या पॅट्रियट क्षेपणास्त्र प्रणाली इतकीच प्रभावी मानली जाते. पण लक्षात घ्या की एस थ्री हंड्रेड याच्या इतकी जरी ही प्रभावी असली तरी आपलं जे सध्या एअर डिफेन्स सिस्टीम आहे ती S four hundred defence system आहे, जी आपण अगदी दोन हजार अठरामध्ये रशियाकडून खरेदी केलेली होती. आणि या एस फोर हंड्रेड डिझाईनचं जे मेकॅनिझम आहे ते जास्त अद्ययावत मानलं जातं. म्हणजे एअर डिफेन्स मिसाईल प्रणाली काय करते तर ते कुठल्याही शत्रू देशाकडून येणाऱ्या रॉकेट, मिसाईल आणि ड्रोनचा आधीच शोध घेते, ते कुठल्या दिशेनं जातं याचा ट्रॅक करते आणि त्याच्यानंतर त्या शस्त्राला ब्लॉक केलं जातं, त्याच्या हालचालीवरती नियंत्रण ठेवलं जातं आणि हे मिसाईल जे आहे ते हवेतच नष्ट केलं जातं. त्यामुळं अशा पद्धतीची ही एस फोर हंड्रेड जी प्रणाली आहे ती भारतानं रशियाकडनं विकत घेतलेली होती आणि आत्ताचे जे हल्ले आहेत ते साधारणपणे या स्वरूपाचे आहेत. पाकिस्तानकडून ड्रोन अटॅक होत आहेत, मिसाईल हल्ले होत आहेत, पण आपल्याकडं जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे त्या एअर डिफेन्स सिस्टीमच्या माध्यमातनं या ड्रोनचं लोकेशन जे आहे ते आधीच ट्रॅक केलं जातं, त्यांचं ब्लॉकिंग, इंटरसेप्शन जे आहे ते सुद्धा वेळेत केले जातं आणि त्याच्यानंतर ते निष्प्रभ जे आहेत ते केले जातात. त्यामुळं अशा पद्धतीनं ही सगळी यंत्रणा जी आहे ती काम करत असते. आता एस फोर हंड्रेडबद्दल एक थोडक्यात तुम्हाला माहिती देतो की हे एस फोर हंड्रेड नेमकं काय आहे. तर हे जगातलं सगळ्यात advanced long range air defence system मानली जाते. चायनानं सगळ्यात पहिल्यांदा रशियाकडून हे एस फोर हंड्रेड दोन हजार चौदामध्ये विकत घेतलेले होते आणि त्याला तीन कॉम्पोनंट असतात एस फोर हंड्रेडला. एकतर मिसाईल लॉन्चर असतात, पॉवरफुल रडार सिस्टीम असते, कारण साहजिक आहे की जर शत्रू राष्ट्राचं मिसाईल आपल्याला ओळखायचं असेल तर त्याच्यासाठी रडार यंत्रणा अद्ययावत पाहिजे आणि त्या दृष्टीनं पॉवरफुल रडार हे याचं एक महत्त्वाचं कॉम्पोनंट कॉम्पोनंट असतं. याच्यासोबतच कमांड सेंटर पण आहे आणि या दृष्टीनं एस फोर हंड्रेड जे आहे ते जवळपास सहाशे किलोमीटरच्या रेंजमधल्या लक्ष्याचा वेध घेऊ शकतं आणि जवळपास पाच बिलियन डॉलरची डील करून रशियाकडनं आपण हे विकत घेतलेलं होतं. थोडक्यात वारंवार हा उल्लेख येतो एस फोर हंड्रेड किंवा एअर डिफेन्स सिस्टमचा म्हणून तुम्हाला हे सांगितलं, पण आत्ताच्या या क्षणाची ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल की एका पाठोपाठ एक भारताच्या जम्मूसारख्या शहरापर्यंत पाकिस्तानचे हल्ले जे आहेत ते होत आहेत आणि याचा अर्थ स्पष्ट आहे की हे सगळं इतक्यात थांबणार नाहीये, याला बराच काळ जो आहे तो द्यावा लागणार आहे. आपले एक प्रेक्षक कमेंट करतायत, राकेश गोडसे नावाचे, I P L match थांबली पाहिजे. त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे, कारण आत्ता ज्या जम्मूची गोष्ट आपण करतोय त्या जम्मूपासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावरती धर्मशाला आहे, जिथं आत्ता मॅच चालू आहे. त्या धर्मशाला एअरपोर्टला दहा मे पर्यंत बंद करण्याचे आदेश भारत सरकारने दिलेले आहेत. म्हणजे तुम्हाला सुरक्षेसाठी धर्मशाला एअरपोर्ट जे आहे ते पूर्णपणे बंद राहावंसं वाटतं, पण तिथं I P एलची मॅच मात्र चालू आहे. याचा अर्थ तुम्ही कुठंतरी तुमच्या धोरणामध्ये विसंगती ठेवता आहात. धर्मशाला हे जर ठिकाण धोकादायक असेल तर तिथं मॅच जी आहे ती थांबवली गेली पाहिजे. काही प्रेक्षक जे आहेत ते हे पण कमेंट करतायत की मॅच बंद केलेली आहे. अर्थात आजची जरी मॅच थांबलेली असली तरी I P L रद्द झालं पाहिजे, ही सुद्धा त्याच्या पुढची मागणी आपण केली पाहिजे, कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये या गोष्टी ज्या आहेत त्या चालू राहिल्या नाहीत पाहिजेत. अशा वेळी ज्यावेळी हे अशा पद्धतीचे तणावाची स्थिती निर्माण झालेली आहे. आता आपल्या डिफेन्स सोर्सेसकडनं जेव्हा जम्मूवरती पाकिस्तान हल्ला करतंय त्याच्यानंतर हमासची आठवण केली जाते, याचा अर्थ त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. एकतर फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे अगदी दोन महिन्यापूर्वी हमासचे काही लीडर जे आहेत ते पाकव्याप्त काश्मीरमध्ये जाऊन तिथल्या अतिरेकी संघटनांना भेटलेले होते आणि ही गोष्ट जी आहे ती पहिल्यांदाच इतक्या उघडपणे समोर आलेली होती. हमास ही दहशतवादी संघटना आहे, पॅलेस्टाईनच्या मुक्तीसाठी इस्रायलच्या विरोधात ती लढत असते आणि हमास आणि पी ओ के मधल्या अतिरेकी संघटना जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा त्याच्यातला एक प्रयत्न हा असतो, कारण पॅलेस्टाईनवरती इस्रायलनं अतिक्रमण केलेलं आहे, म्हणजे तिथं भूभाग कुठला तरी व्यापलेला आहे. जर ते पी ओ के मध्ये एकत्रित भेटत असतील तर एक प्रकारे काश्मीरचा जो लढा आहे तो सुद्धा अतिक्रमणाच्या विरोधात आहे असं कुठंतरी भासवण्याचा एक प्रयत्न या भेटीतून केला गेलेला आहे असं विश्लेषकांचं म्हणणं होतं. आणि म्हणून हमासच्या या भेटीचा उल्लेख जो आहे तो वारंवार होत असतो. आणि या दृष्टीनं हे हल्ले जेव्हा आत्ता होत आहेत पाकिस्तानकडून आणि एका पाठोपाठ एक हल्ले सुरू आहेत. जर तुम्ही काही व्हिडिओज बघितले तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कल्पना येईल की रात्रीच्या आकाशामध्ये अशी अगदी मोठी आकृती चमकते आहे, आगीचे लोळ जे आहेत ते या संपूर्ण आकाशामध्ये उठतायत आणि पाठोपाठ त्याची मालिका जी आहे ते दिसते आहे. बघितल्यानंतर कोणालाही भीती वाटेल. एअर सायरन वाजतायत जम्मूसारख्या शहरामध्ये, पठाणकोटमध्ये, अमृतसरमध्ये. लोकांना सुरक्षेसाठी काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या ट्रॅफिक मुवमेंटसाठी सुद्धा बंद करण्यात आलेल्या आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही युद्धजन्य परिस्थिती असताना तशा गोष्टी ज्या आहेत त्या सरकारच्या लेवलला सुद्धा आत्ता या ठिकाणी होताना दिसत आहेत. आणि म्हणून या संपूर्ण आत्ताच्या हल्ल्यामध्ये जरी कुठलं नुकसान जे आहे ते झालेलं नसलं तरी पुन्हा उद्या जेव्हा भारत सरकारकडून अधिकृतपणे पत्रकार परिषद किंवा पत्रक काढून माहिती दिली जाईल तेव्हा नेमकं काय झालंय ते आपल्याला कळेल. पण आठ मिसाईल जे आहेत ते डागण्याचा प्रयत्न झाला आणि ते आठही मिसाईल हे वेळीच इंटरसेप्ट किंवा ब्लॉक केले गेले, ही सोर्सेसच्या हवाल्यानं माहिती आहे. आत्ता जी आपल्याला एक अजून माहिती कळतीये, Bureau of Civil Aviation Security instructed all airlines and airports across the country to enhance security measures. All passengers at all airports will undergo secondary ladder point check. Visitor entry to terminal building has been banned. Air marshal will be deployed accordingly. म्हणजे हे केवळ सीमेवरच्या एअरपोर्टसाठी नाही आहे, तर संपूर्ण देशभरातल्या एअरपोर्टसाठीचा हा मेसेज आहे. सगळ्याच ठिकाणी सुरक्षा जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे आणि या सिक्युरिटीचे लेयर्स जे आहेत ते वाढवण्यात आलेले आहेत. त्यामुळं या संपूर्ण घटनेचे जे आत्ता डिटेल्स आहेत त्याच्यातनं हेच कळतं आहे की परिस्थिती जी आहे ती खूप तणावाची बनलेली आहे. म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर नंतर पहिल्यांदाच अशा पद्धतीनं एकमेकांची शहरं टार्गेट केली जात आहेत. एकोणीसशे एकाहत्तरला आपण देखील लाहोर कराचीपर्यंत प्रयत्न जे आहेत ते केलेले होते आणि या पार्श्वभूमीवरती ही अत्यंत महत्त्वाची घडामोड, जेव्हा दोन्ही शहरांपर्यंत हे हल्ले पोहोचलेले आहेत, केवळ सीमेपर्यंत ते राहिलेले नाही आहेत. आता एक अपडेट हे पण येत आहे. एस जयशंकर जे आपले परराष्ट्र मंत्री आहेत त्यांनी अगदी एक मिनिटापूर्वी हे ट्विट केलेलं आहे. Spoke with U S Secretary Rubio this evening, deeply appreciate U S commitment to work with India in fight against terrorism, underlined India's targeted and measured response to cross-border terrorism, will firmly counter any attempts at escalation. Will firmly counter any attempts at escalation याचा अर्थ स्पष्ट आहे, पाकिस्तान जे जे प्रत्युत्तर देईल त्याला थेट तशाच भाषेमध्ये उत्तर देऊ यासाठीची डिप्लोमॅटिक अरेंजमेंट भारतानं केलेली आहे. कारण आज सुद्धा परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांची जी पत्रकार परिषद झालेली होती त्याच्यामध्ये त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केलेली होती की सगळ्यात पहिलं एस्केलेशन काय आहे तर ते पहलगाम आहे. म्हणजे पहिली सुरुवात पहलगाममधून झाली, त्याचं प्रत्युत्तर आम्ही ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दिलेलं आहे आणि ते करताना सुद्धा आम्ही मिलिटरी टार्गेट्स हिट केलेले नव्हते, केवळ दहशतवाद्यांचे जे अड्डे आहेत ते एक प्रकारे उद्ध्वस्त केलेले होते. म्हणजे आमच्या निशाण्यावरती ते दहशतवादी तळ होते, तुमच्या मिलिटरी आस्थापना नव्हत्या, पण तरी देखील जर तुम्ही हल्ले केले तर आम्हाला त्याचं उत्तर द्यावं लागेल. आणि म्हणूनच दुपारी जी पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये भारताच्या जवळपास पंधरा शहरातल्या मिलिटरी टार्गेट्सना लक्ष्य करण्याचा प्रयत्न पाकिस्ताननं केलेला होता आणि त्याला भारतानं चोख उत्तर दिलं. पाकिस्तानच्या अगदी रावळपिंडीपर्यंत जाऊन, लाहोरपर्यंत जाऊन, लाहोरमधली एअर डिफेन्स सिस्टीम जी आहे ती सुद्धा आपण डिस्ट्रॉय केलेली होती. आणि आता जर पाकिस्तान जम्मूपर्यंत येऊन पोहोचलेलं आहे तर आता भारताचं पुढचं पाऊल कुठलं असेल, पाकिस्तानच्या कुठल्या शहरावरती आता पुढचा अटॅक होईल हे आपल्याला बघितलं पाहिजे. कारण भारतानं हे स्पष्ट केलेलं आहे की कुठल्याही पद्धतीचं प्रयत्न एस्केलेशनचा, म्हणजे कुठल्याही पद्धतीनं जर तुम्ही कुरापत काढण्याचा प्रयत्न केला तर त्याला अतिशय ठामपणे तशाच पद्धतीचं उत्तर जे आहे ते दिलं जाईल. आणि त्यामुळं ही गोष्ट जी आहे ती याच्यामध्ये खूप महत्त्वाची ठरते, कारण डिप्लोमॅटिक लेवलला सुद्धा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घडत असतात. आणि आत्ता या क्षणाला जे आहेत ते खूप वेगवेगळे व्हिज्युअल्स जे आहेत ते येत आहेत, कारण या संपूर्ण ह्याच्यामध्ये बघा की जम्मूमधले जर तुम्ही व्हिज्युअल बघितले तर लोकांना आदेश देण्यात आलेले आहेत की तुम्ही इंडोर राहा, नेसेसरी प्रिकॉश प्रिकॉशन जे आहेत ते ते पण घ्या. कारण संपूर्ण सोशल माध्यमांवरचे जर तुम्ही व्हिडिओ बघितले तर अतिशय थरारक अशा पद्धतीचे हे सगळे व्हिडिओ येत आहेत. आणि या संपूर्ण व्हिडिओनंतर आपल्याला हेच दिसतं आहे की परिस्थिती जी आहे ती खूप तणावाची होत चाललेली आहे. काही ड्रोन जे आहेत ते जालंधरमध्ये सुद्धा इंटरसेप्ट केल्याचं आत्ता अपडेट्स आपल्याला येत आहे. त्यामुळं सुरुवातीला असं वाटत होतं की याचं उत्तर दिल्यानंतर पाकिस्तान शांत बसेल, पण तसं झालेलं नाही आहे. पाकिस्तानकडनं पण उत्तर आलं. पाकिस्तान जे उत्तर देते त्याला आपण काउंटर करतो आहोत. आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा भारतानं पुन्हा एकदा ही गोष्ट जी आहे ती अधोरेखित केलेली आहे. आणि तिकडे पाकिस्तानमध्ये जेव्हा आपले हल्ले झाले त्याच्यानंतर पाकिस्तानमधल्या अतिरेक्यांचे अंत्यसंस्कार करण्यासाठी तिथले लष्कराचे अधिकारी युनिफॉर्ममध्ये उपस्थित होते, याचा सुद्धा उल्लेख आजच्या पत्रकार परिषदेमध्ये मध्ये परराष्ट्र सचिवांनी केला. आणि याचा अर्थ स्पष्ट आहे की पाकिस्तान हा दहशतवादाला खतपाणी देतो. खरं तर हा किती मोठा निर्बुद्धपणा आहे बघा की पाकिस्तानचे आर्मीचे लोक युनिफॉर्ममध्ये त्या अतिरेक्यांच्या अंत्यसंस्काराला उपस्थित होते आणि त्याचे व्हिडिओ जगभरामध्ये पोहोचत आहेत. एकीकडं पाकिस्तान वारंवार ही भूमिका घेत असतं की आम्ही दहशतवादाला दहशतवादाचं समर्थन करत नाही म्हणून, पण दुसरीकडं त्याच दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्काराला म्हणजे जिथं मसूद अझर उभा आहे त्याच्या शेजारी पाकिस्तानची सगळे आर्मीचे अधिकारी हे युनिफॉर्ममध्ये उभे आहेत आणि अंत्यसंस्कार होत आहेत. आज पत्रकार परिषदेमध्ये याच गोष्टीचा उल्लेख जो आहे तो भारताच्या परराष्ट्र सचिवांनी केलेला होता. त्यामुळं खूप वेगानं घडामोडी घडतायत. पुढचे तीन चार दिवस हे अशाच पद्धतीनं खूप इंटेन्स असतील, भरपूर काही घडामोडी घडतील. कदाचित दोन्ही बाजूंनी अजून तीव्रता जी आहे ती कदाचित हल्ल्यांची वाढू शकते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता हे युद्ध नेमकं थांबणार कसं, कारण आता याला ॲक्ट ऑफ वॉरच म्हणायला पाहिजे जर पाकिस्तान जम्मूपर्यंत येऊन पोहोचलं असेल तर. आणि त्या दृष्टीनं भारताचं पुढचं उत्तर काय असेल, कशा पद्धतीने याला पूर्णविराम मिळेल हे आता बघितलं पाहिजे. तुर्तास मला वाटतं आपण इथं थांबूयात. रात्रीच्या हल्ल्यानंतरचं हे सगळ्यात मोठं बिग अपडेट होतं जे तुमच्यापर्यंत पोहोचावं असं वाटत होतं. या संदर्भात तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील तर आवर्जून कळवा. धन्यवाद.